तुम्हाला माहिती आहे का, 50% जास्त छोट्या व्यवसायांकडे डॉक्युमेंटेड मार्केटिंग प्लॅन नसतो ना, म्हणून हे व्यवसाय खूप जास्त स्ट्रगल करत असतात तीन गोष्टींमध्ये. एक तर त्यांचे व्यवसाय स्केल होत नाही, दुसरी गोष्ट त्यांना टार्गेटेड रेव्हेन्यू कधीच अचीव्ह करता येत नाही आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अपेक्षित फुटफॉल, अपेक्षित एन्क्वायरीज त्यांना कधीच मिळत नाही. या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कुठल्या तीन बेसिक गोष्टी आधी आपण सुरू करू शकतो ज्याच्यामुळे आपलं इफेक्टिव्ह मार्केटिंग होईल, आपल्याला अपेक्षित टर्नओव्हर, अपेक्षित एन्क्वायरीज किंवा फुटफॉल आणि पर्यायानं अपेक्षित बिझनेस स्केलिंग करता येईल. हाय, हॅलो, नमस्कार. मी Anish Sahasrabudhe तुमच्या सगळ्यांचं Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. रोजच्या रोज एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो. एक दिवस मोटिवेशनल स्किल्स, एक दिवस लाईफ स्किल्स आणि एक दिवस बिझनेस स्किल्स. आजचा दिवस आहे बिझनेस स्किल्स आणि आपण चर्चा करतोय इफेक्टिव्ह मार्केटिंग कशा पद्धतीने करावं, लीड्स कशा जास्तीत जास्त आपल्याला त्याच्यामुळे मिळू शकतील आणि हे सगळं करत असताना कुठल्या तीन गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला आपले गोल्स क्लिअर सेट करावे लागतील. बऱ्याचदा काय होतं, आपण फक्त जाहिरात करतो. जाहिरात करणं, पॅम्पलेट वाटणं, FM वर आपले स्पॉट्स वाजवणं, पेपरमधनं आपण जाहिरात प्रिंट करून आणणं म्हणजेच जाहिरात करणं आणि मार्केटिंग करणे का? तर ऍब्सोल्युटली नाही. मार्केटिंग चालू होतं हे सगळ्यात पहिल्यांदा मार्केटच्या नीड्स ओळखून आणि त्या नीड ओळखल्यानंतर त्या नीड सॅटिस्फाय करण्यासाठी तसे मार्केटिंग क्रिएटिव्ह बनवून. मी बऱ्याचदा लोकांचे होर्डिंग्स बघतो, होर्डिंग एका पॅम्पलेट हे खरंच कळत नाही, एवढा मॅटर लिहिलेला असतो त्या होर्डिंग्सवर. मी बऱ्याचदा लोकांच्या FM वरच्या ऍडव्हर्टाइजमेंट ऐकतो, त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये लोक स्वतःचा मोबाईल नंबर देतात. तुम्ही मला सांगा, माणूस ड्रायव्हिंग करत असताना एक तर त्याला गाणी ऐकायची, त्याच्यात FM वर आपली जाहिरात त्याला ऐकायला मिळते, ती जाहिरात ऐकत असताना आपण आपले सगळे प्रॉडक्ट फीचर सांगतोय, आपली डिस्काउंट स्कीम सांगतोय आणि त्याच्या पलीकडे जाऊन आपण आपला मोबाईल नंबर सुद्धा देतोय. म्हणजे आपली आपल्या कस्टमरकडनं अपेक्षा काय? गाडी चालवत असताना त्यांनी गाणं न ऐकता सगळ्यात पहिल्यांदा आपली जाहिरात एकतर ऐकावी, जाहिरात ऐकताना आपली डिस्काउंट स्कीम लक्षात ठेवावी, पत्ता लक्षात ठेवावा आणि हातातलं स्टेअरिंग सोडून त्यानं आपला नंबर सेव्ह करावा. आणि मग जर का तुम्ही म्हणत असाल मला जाहिरात केल्यानंतर, मार्केटिंग केल्यानंतर रिझल्टच मिळत नाहीये, तर तुम्ही एकतर मीडिया प्लॅनिंग व्यवस्थित करत नाहीये, तुमचे मार्केटिंगचे गोल्स नीट सेट नाहीयेत आणि त्याचमुळं कुठल्या मीडियामधनं काय कन्वे करायचंय, कुठला मेसेज कन्वे करायचाय हेच कुठेतरी आपल्याकडनं राहून जात.
त्यामुळे मार्केटिंग करत असताना आपला गोल स्पेसिफिक करणं की मला याच्यातनं रीच हवा आहे, मला याच्यातनं लोकांना अवेअर करायचंय, मला लोकांना याच्यातनं एज्युकेट करायचंय का, मला याच्यातनं लोकांनी मला बोलवावं असं वाटतंय का लोकांनी माझ्याकडे यावं असं वाटतंय, हा मार्केटिंग गोल जोपर्यंत आपण सेट करणार नाही ना तोपर्यंत तुम्ही पेपरमधनं जाहिरात द्या, FM मधनं स्पॉट वाजवा, होर्डिंग्स लावा, city bus, auto rickshaw, WhatsApp, Facebook, Insta काहीही करा, या सगळ्याचा परिणाम शून्य होणार. दुसरी सगळ्यात मोठी चूक होते आपल्या लोकांकडनं ती म्हणजे ऑडियन्सला समजून न घेणं. बऱ्याचदा आपण आपला टार्गेट ऑडियन्सच सेट करत नाही की माझा प्रॉडक्ट किंवा माझी सर्व्हिस ही कुठल्या लोकांसाठी मी तयार केलेली आहे, कुठल्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आहे, ही कुठल्या लोकांना मदत करण्यासाठी मी डिझाईन केली आहे, ती लोक कुठे आहेत हे आधी ओळखणं. फॉर एक्झाम्पल, याच्यात जेंडर आला, याच्यात एज क्रायटेरिया आला, याच्यात डेमोग्राफी आली, याच्यात कदाचित प्रोफेशन आलं, याच्यात कदाचित तो फायनान्शियल टियर क्लास आला. म्हणजे मला माझा बजेट प्रॉडक्ट आहे, माझा बजेट प्रॉडक्ट आहे तर मी कुठला फायनान्शियल क्लास अचीव्ह करतोय, तो कुठे आहे, ते कुठल्या मीडिया यूज करताय. आणि हे जर का मी एखादा niche product, premium product design केलाय तर ही सगळी प्रीमियम प्रॉडक्ट घेणारी मंडळी कुठे मला मिळतील, त्यांना कुठली मीडिया जास्त आवडते. फॉर एक्झाम्पल, माझा बजेट प्रॉडक्ट आहे आणि मी त्या एरियात जाऊन त्या पद्धतीनं मला 1 BHK 2 BHK असलेलीच लोक हवी आहेत, त्यांच्याच नेमप्लेटचा मी बिझनेस केलाय. मी 1 BHK 2 BHK मध्ये पॅम्पलेट इन्सर्शन केली ना, मी माझ्या टार्गेट ऑडियन्स पर्यंत पोहोचलो. पण हे जर का मला ॲक्रेलिक कुठल्यातली निऑन साईन कटिंग वाल्या मला नेमप्लेट्स बनवायचे जिथे बंगला असलेलीच लोक माझी टार्गेट कस्टमर आहेत, तर कदाचित ही कस्टमर्स मला फोर व्हीलर शोरूम्सच्या ठिकाणी मिळतील. ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांच्याकडे तो बंगला आहे, त्याच्यातही कुठली फोर व्हीलर हे आपल्याला डिफाईन करावं लागेल. थोडक्यात काय, जोपर्यंत आपण आपला टार्गेट ऑडियन्स डिफाईन करणार नाही ना तोपर्यंत आपल्या मार्केटिंगचा इफेक्टिव्हनेस कधीच वाढणार नाही. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की माझा गोल सेट झाला, माझा टार्गेट ऑडियन्स सेट झाला, आता हा टार्गेट ऑडियन्स कुठे कुठे मला उपलब्ध होईल, ते इन्स्टावर आहेत, ते फेसबुकवर आहेत, ते कुठल्या तरी तुमच्या शहरातल्या क्लबचे मेंबर आहेत, ते एखाद्या कुठल्या तरी स्टोअरला कन्सिस्टंटली व्हिजिट करतायत, ते कुठलं मोबाईल डिव्हाइस वापरतायत, कुठली कार वापरतायत, या सगळ्यामधनं ही लोक कुठली मीडिया वापरतात याच्यावरनं मला त्याचे चॅनल स्पेसिफाय करावे लागतील. म्हणजे माझं ऑडियन्स FM ऐकतोय का माझं ऑडियन्स लोकल केबल चॅनलच्या न्यूज बघत असतो, हे जर का मला ओळखता आलं आणि सेट करता आलं तर मला माझ्या मार्केटिंगचे चॅनल स्पेसिफाय करता येते.
या तिन्ही गोष्टी जर का आपण फॉलो केल्या ना, तर लक्षात घ्या, आपलं मार्केटिंग इफेक्टिव्ह होणार आहे. त्याचा रिझल्ट म्हणजे इव्हेंच्युअली आपल्याला इन्क्वायरीज येतील, आपल्याला फुटफॉल मिळेल, आपल्याला लीड्स मिळायला लागतील आणि इव्हेंच्युअली आपल्याला टार्गेटेड सेल्स अचीव्ह होईल, रेव्हेन्यू अचीव्ह होईल आणि आपला बिझनेस स्केल व्हायला मदत होईल. आता वेळ आली आपल्या या व्हिडिओच्या होमवर्कची आणि दोन गोष्टी ज्या तुम्हाला करायच्या आहेत उद्यापासून आणि दोन गोष्टी कुठल्या अवॉइड करायच्या आहेत उद्यापासून हे बोलायचे. आशा करतोय की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघत राहा, होमवर्क जो सांगतोय तो करत राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यावसायिक मित्रांबरोबर शेअर करत राहा. सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टी ज्या उद्यापासून करायच्या आहेत, मेजरेबल मार्केटिंग गोल सेट करा. आपला मार्केटिंग गोल मेजर करता यायला पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सगळं मला येतंय या गैरसमजुतीत राहू नका. दोन गोष्टी कुठल्या अव्हॉइड करता येतील ते म्हणजे सगळीकडे जाहिरात करायची, सगळीकडे जेवढ्या मीडियात सगळीकडे. असं करून कधीच इफेक्टिव्हली मार्केटिंग होत नाही. आणि एकदाच एवढी जाहिरात करायची आणि म्हणायचं की मला आता 4 महिने जाहिरात करायची गरज नाही. आहा, कन्सिस्टन्सी ब्रेक करू नका, कन्सिस्टंटली लोकांपर्यंत पोहोचत राहा. आता होमवर्क मध्ये एवढंच सांगणार आहे की तुम्हाला तुमच्या आत्ता पुढच्या 3 महिन्यांची ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी प्लॅन करायची आहे. मार्केटिंग गोल सेट करा, ऑडियन्स डिफाईन करा, चॅनल स्पेसिफाय करा, बजेट स्पेसिफाय करा आणि याच्यातनं कुठले रिझल्ट तुम्हाला अपेक्षित आहेत हे डॉक्युमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये सगळं शेअर करा आणि याबद्दल कुठलाही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मला निश्चित नवनवीन व्हिडिओज घेऊन यायला आवडेल. Stay tune with Anish Sahasrabudhe. भेटत राहू रोजच्या रोज वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी, स्वतःला, स्वतःच्या व्यवसायाला आणि स्वतःच्या एकंदरच प्रोफेशनल करिअरला एनहान्स करण्यासाठी.